हॉल तिकीटवर जात प्रवर्गाचा उल्लेख करणं यासाठी चुकीचं आहे की विद्यार्थ्याची आयडेंटिटी आपण खऱ्या अर्थानं परीक्षेमध्ये झाकतो, जेणेकरून परीक्षकाच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचा बायस निर्माण होणार नाही. यासाठी नंबरवर सुद्धा स्टिकर झाकलं जातं आणि इथे तुम्ही परीक्षेच्या हॉलमध्ये विद्यार्थ्याची जात कोणती आहे ही सरळ सरळ जाहीर करता, हे अत्यंत चुकीचं आहे. बोर्ड जे स्पष्टीकरण देते तेही पटण्यासारखं नाही. याचं कारण असं की हॉल तिकीट हे अत्यंत तात्कालिक आणि तात्पुरतं आहे. परीक्षेच्या पंधरा दिवसापुरताच त्याचा वापर होतो. अशा वेळी त्याची काय गरज आहे? फार तर तुम्ही मार्कशीटवरती छापला असता ते एक वेळ समजण्यासारखं होतं. आणि दुसरी गोष्ट अशी की जातीचा उल्लेख विद्यार्थ्याच्या दाखल्यावर असताना आणि शाळा पूर्णपणे त्याची जबाबदारी घेऊन ते दाखले देत असताना जर त्याच्यामध्ये काही कॉम्प्लिकेशन झाले तर त्या यंत्रणेला तुम्ही जबाबदार धरू शकाल. त्यामुळं दाखल्यावर जात असताना पुन्हा हॉल तिकीटवर जात प्रवर्ग टाकण्याची कुठलीही गरज नव्हती. महाराष्ट्रामध्ये आज जात या विषयावर वातावरण अत्यंत भयानक झालेलं आहे. महाराष्ट्रातले समाज जीवन तुटेल की काय अशा स्थितीमध्ये आज आपण पोहोचलेलो असताना अशा प्रकारचे कोणतेही निर्णय घेताना शिक्षण विभागानं खूप विचार करायला हवा असं मला वाटतं.